महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
नमस्कार. शिवशाही न्यूज नेटवर्क या Facebook page, YouTube channel, portal या डिजिटल मीडिया माध्यमातून काम करत असलेल्या आपल्या या पोर्टलचं तिसरा वर्धापन दिन आता साजरा होतो आहे. जवळजवळ गेली 3 वर्ष आपल्या ह्या नेटवर्कच्या माध्यमातून सोलापूर जिल्हाच नाही तर पंढरपूर तालुका नाहीतर महाराष्ट्रातल्या सामाजिक, राजकीय व इतर चांगल्या कामाला आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांपुढं आणण्याचं काम केलं. त्यामधून समाज प्रबोधन असेल, लोकांपुढं चांगल्या गोष्टी आणून त्यांना नवीन कामं करायला उद्युक्त करण्याचं नियोजन असेल, अतिशय पारदर्शकपणे या बातम्यांना न्याय देण्याचं काम आणि नुसत्या बातम्याच नाही तर त्याचं विश्लेषण करून लोकांपुढं खरी वस्तुस्थिती नेण्याचं काम आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्या सहकार्यांना काम करत असलेल्या सगळ्या सहकार्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपले हे Shivshahi news network YouTube channel हे अधिक चांगल्या पद्धतीनं लोकांच्या दुःखाला वाचा फोडण्याचं माध्यम म्हणून भविष्यात अजून पुढे यावं आणि ह्याचा विस्तार होऊन महाराष्ट्रभर नाहीतर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपल्या ह्या नेटवर्क चॅनलचं काम व्हावं अशाच पद्धतीची या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.